D N A news Nashik, शोध सत्याचा.
पुण्यातील पूजा खेडकर आणि सोलापूरचे बाळू मरकड यांच्या बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा प्रकार उघड झाल्यानंतर आता नाशिक जिल्हा परिषदेतील विविध विभागांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनेकदा सूचना देऊनही यू डी आय डी प्रमाणपत्र सादर न केलेल्या तब्बल चाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं डीएनए नाशिक न्यूजच्या हाती लागली आहेत. डीएनए नाशिक न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये शासनाला यू डी आय डी प्रमाणपत्र सादर न केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सामान्य प्रशासन विभाग, नाव संजय किसनराव सोनवणे, कार्यालय महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद नाशिक, पद सहाय्यक प्रशासन अधिकारी. नाव संदीप सुखदेव पोलगीर, कार्यालय एकात्मिक बाल विकास विभाग येवला, पद कनिष्ठ सहाय्यक. नाव नारायण भालेराव, कार्यालय पशुवैद्यकीय विभाग, पंचायत समिती नाशिक, पद परिचर, विभाग ग्रामपंचायत. नाव संजय यशवंत शिंदे, कार्यालय पंचायत समिती बागलाण, पद ग्रामसेवक. नाव संदीप कडू बेडीस, कार्यालय पंचायत समिती बागलाण, पद ग्रामसेवक. नाव संगीता दादाजी बच्छाव, कार्यालय पंचायत समिती चांदवड, पद ग्रामसेवक. नाव रोशन बळवंत सूर्यवंशी, कार्यालय पंचायत समिती चांदवड, पद ग्रामसेवक. नाव विलास महाराज लिलके, कार्यालय पंचायत समिती पेठ, पद ग्रामसेवक. नाव नामदेव भाऊसाहेब ठोके, कार्यालय पंचायत समिती बागलाण, पद ग्रामविकास अधिकारी. नाव सुरितराम भागा शिरोरे, कार्यालय पंचायत समिती मालेगाव, पद ग्रामविकास अधिकारी. दरम्यान इतरही तीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं डीएनए नाशिक न्यूज जाहीर करणार असून यू डी आय डी प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं जाणून घेण्यासाठी पाहत रहा D N A Nashik news. Bureau report, D N A Nashik news, Nashik.